नमस्कार, साडेनऊच्या बातमीपत्रात मी सुहास धारणे आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेच्या माध्यमातून चौतीस हजार कोटी रुपयांची ऐतिहासिक कर्जमाफीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्धार. भारत आणि पोर्तुगाल यांच्यात विज्ञान, अंतराळ संशोधन तसंच करविषयक एकूण नऊ सामंजस्य करार. जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेले जवान संदीप जाधव आणि सावन माने यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. भारताच्या के श्रीकांतची ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. जागतिक हॉकी लीग सेमीफायनलमध्ये भारतानं पाकिस्तानचा सहा विरुद्ध एक गोलनं उडवला धुव्वा. आणि आयसीसी जागतिक महिला क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत भारताचं इंग्लंडसमोर दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारा देशाच्या इतिहासातला सर्वात मोठ्या कर्जमाफीचा महत्त्वपूर्ण निर्णय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केला. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेमुळे राज्यातला बळीराजा निश्चितच सुखावेल.
राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करणारी चौतीस हजार कोटी रुपयांची कर्जमाफी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी आज जाहीर केली. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेअंतर्गत दीड लाख रुपयांपर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यानं नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी कर्जांचं पुनर्गठन केलं आहे अशा उर्वरित सहा लाख शेतकऱ्यांचं पीक कर्ज तसंच मध्यम मुदतीचं कर्जही माफ करण्यात आलं आहे.
महाराष्ट्रामध्ये यापूर्वीची जी कर्जमाफी झाली होती ती सात हजार कोटी रुपयाची कर्जमाफी झाली होती. तेलंगणाने पंधरा हजार कोटीची कर्जमाफी केली आहे, आंध्रनी जवळपास वीस हजार कोटीची केली आहे, पंजाबनी दहा हजार कोटी रुपयाची केली आहे.
कर्नाटकने आठ हजार कोटी रुपयाची केलेली आहे. या सगळ्याच्या पार्श्वभूमीवर महाराष्ट्र सरकारने घेतलेला निर्णय हा अभूतपूर्व अशा प्रकारचा निर्णय आहे. जवळजवळ चौतीस हजार कोटी रुपयाची कर्जमाफी राज्य सरकारच्या वतीनं आज कॅबिनेटने त्याला मान्यता दिली आहे.
नियमित कर्ज भरणाऱ्या शेतकऱ्यांना पंचवीस टक्के एवढं प्रोत्साहनपर अनुदान देण्यात येईल. या अनुदानाची कमाल मर्यादा पंचवीस हजार रुपये असेल असंही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केलं. जे शेतकरी तीस जूनपर्यंत कर्जाचा भरणा करतील त्यांच्या बँक खात्यात तात्काळ अनुदान जमा केलं जाईल.
दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट आम्ही माफ करतो आहोत आणि दीड लाखापर्यंतचं कर्ज सरसकट माफ केल्यामुळे जे थकीत शेतकरी आहेत त्यातले नव्वद टक्के शेतकऱ्यांचा सातबारा पूर्ण कोरा होणार आहे. नव्वद टक्के. उरलेले जे सहा लाख शेतकरी आहेत त्यांच्याकरता आम्ही ओटीएसची योजना आणतो आहोत, ज्याच्यामध्ये दीड लाखाचं कॉन्ट्रीब्युशन राज्य सरकार देईल आणि त्यांना ओटीएस करून घेता येईल. त्यामुळे हे सगळे शेतकरी याच्यामध्ये आम्ही कव्हर केलेले आहेत.
एवढी मोठी कर्जमाफी दिल्यानंतर सरकारी तिजोरीवर निश्चितच ताण येणार आहे. या कर्जमाफीमुळे राज्याच्या तिजोरीवर सुमारे चौतीस हजार कोटी रुपयांचा अतिरिक्त भार पडणार आहे. वित्तीय तूट मर्यादित राहावी यासाठी काही कामांवर मर्यादाही येईल असं मुख्यमंत्री म्हणाले. आंध्र प्रदेश आणि तेलंगण राज्याप्रमाणेच बँकांशी चर्चा करून हप्त्यांसंदर्भात निर्णय घेतला जाईल असंही त्यांनी सांगितलं. कर्जमाफी करताना घोटाळे होणार नाहीत यासाठी काटेकोरपणे देखरेख ठेवली जाईल असंही मुख्यमंत्र्यांनी ठामपणे सांगितलं. कर्जमाफी केल्यानंतर शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होणार नाही यासाठी शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याचा सरकारचा सातत्यपूर्ण प्रयत्न सुरूच राहील असंही मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं. केंद्र आणि राज्य सरकारी कर्मचारी, लोकप्रतिनिधी, आजी माजी मंत्री, सरकारी सेवेतील प्रथम श्रेणी अधिकारी, व्यापारी, व्हॅटला पात्र असणारे तसंच आयकर भरणाऱ्या व्यक्तींना या कर्जमाफीतून वगळण्यात आलं आहे. या निर्णयाला राजकीय स्वरूप न देता त्याचं स्वागत करून अंमलबजावणीसाठी सर्व संबंधितांनी सहकार्य करण्याचं आवाहन मुख्यमंत्र्यांनी केलं. या कर्जमाफीसाठी राज्यातले भाजपाचे मंत्री आणि आमदार एक महिन्याचं वेतन देणार असल्याची घोषणा मुख्यमंत्र्यांनी यावेळी केली.
राज्यातल्या शेतकऱ्यांच्या कर्जमुक्तीचा महत्त्वपूर्ण निर्णय आज राज्य सरकारनं घेतला. या निर्णयाच्या अनुषंगानं महसूल मंत्री चंद्रकांत पाटील आपल्याशी दूरध्वनीवरून संवाद साधत आहेत. नमस्कार चंद्रकांत दादा. आजच दुपारी मुख्यमंत्र्यांनी अतिशय महत्त्वपूर्ण, केवळ राज्याच्या नाही तर देशातला असा हा महत्त्वपूर्ण आणि एक ऐतिहासिक निर्णय आज जाहीर केलेला आहे. तर या महत्त्वपूर्ण योजनेची काय ठळक वैशिष्ट्य सांगाल?
या योजनेचं सगळ्यात मोठं वैशिष्ट्य असं आहे की आजपर्यंत एवढी कर्जमाफी महाराष्ट्रात नाही, देशात कधी झाली नाही. आत्ता ज्या वेगवेगळ्या कर्जमाफ्या घोषित होत आहेत, उत्तर प्रदेश आणि आंध्र, तेलंगणा आणि पंजाब आणि कर्नाटक, त्यातली सगळ्यात मोठी कर्जमाफी आहे. सगळ्यात महत्वाचं म्हणजे दुसरं वैशिष्ट्य की याच्यामध्ये एकोणनव्वद लाख शेतकरी कुठल्या ना कुठल्या अर्थाने कव्हर होणार आहे, त्यातला चाळीस लाख शेतकऱ्याचा सातबारा कोरा होणार आहे. यातलं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे बऱ्याच वेळेला कर्जमाफी ही थकीत कर्ज, गळ्याशी आलेले कर्ज त्याला दिली जाते, पण मग नियमित भरणारा म्हणतो की मी काय चूक केली, तर नियमित कर्ज भरणाऱ्याला सुद्धा पंचवीस हजार रुपये किंवा भरलेल्या अमाऊंटच्या पंचवीस टक्के which ever is less हे दिलं जाणार आहे. याच्यामध्ये आणखीन एक वैशिष्ट्य असं की रिस्ट्रक्चरिंग लोन केल्यानंतर सरकारी जबाबदारी संपते, कारण ते ते थकीतमधून बाहेर पडतं. त्या रिस्ट्रक्चरिंग मधला सुद्धा जो पोर्शन थकीत झाला तोही याच्यामध्ये कव्हर केला गेलेला आहे. आणि सगळ्यात वैशिष्ट्य म्हणजे दीड लाखापर्यंतची कर्जमाफी असून दीड लाखाच्या वरचा जो मोठा शेतकरी आहे की ज्याची कर्ज दहा लाख, बारा लाख, पंधरा लाख, वीस लाख आहेत, त्यालाही त्याने वन टाइम सेटलमेंट केलं तर दीड लाख सरकार देणार आहे. अशी वेगवेगळ्या गोष्टी जर ऍड केल्या, चाळीस लाख शेतकऱ्यांना प्रत्येकी पंचवीस हजार, हा चाळीस लाख चाळीस लाख शेतकऱ्यांना पूर्ण कर्जमाफी, हे सगळं जोडलं तर एकोणनव्वद लाख एवढी मोठी संख्या, हे त्याचं मोठं वैशिष्ट्य आहे.
राज्यातल्या शेतकऱ्यांचं जवळपास चौतीस हजार कोटी रुपयांचं कर्जमाफ या आज या निर्णयामुळे होणार आहे, परंतु हा जो कर्जाचा हा जो भार आहे तो राज्याच्या तिजोरीवर पडणार आहे, तर ही वित्तीय तूट कशी काय भरून काढणार आहात आपण?
त्यामुळे आता आम्ही बँकांशी असं बोलणं करतो आणि त्यात आम्हाला यश मिळेल की आम्ही चार हप्त्यामध्ये देणार, विथ इंटरेस्ट देणार. त्यामुळे एका वर्षाला आमच्यावर हप्ता जो आहे तो नऊ हजार कोटीचा पडेल आणि ही काही फार मोठी अमाऊंट राज्याला आहे असं मला वाटत नाही. आणि त्यामुळे वित्तीय तूट येईल, परंतु वित्तीय तूट येणं हे काही फार चिंताजनक असतं असं नाही. बरं, ज्या समजा दुष्काळ पडला तर दुष्काळाला आपण एक आठ हजार कोटी खर्च करतो की नाही, मग त्याच्यामध्ये आपण टँकरने पाणी देतो, गुरांच्या छावण्या सुरू करतो, सगळ्यात म्हणजे पर हेक्टरी अनुदान त्याच्या अकाउंटला टाकतो, कितीतरी गोष्टी करतो. त्यावेळेला आपण सगळी आर्थिक स्थिती वाईट असताना सुद्धा कुठून तरी ओढाताण करून आणतोच ना पैसे. तसं हेही आज आवश्यक असल्यामुळे करायचं आणि ते करताना चार हप्त्यामध्ये डिस्ट्रीब्युट झाल्यामुळे साधारण नऊ दहा नऊ दहा हजार कोटी विथ इंटरेस्ट आपल्याला पर इयर पडेल आणि ते आपल्याला राज्याला बेअर करणं शक्य आहे. राज्याचं आर्थिक उत्पन्न खूप वाढत आहे आणि त्यामुळे कर्ज जसं आहे तसं ते कर्ज पे करण्याची किंवा व्याज नियमित भरण्याची आपली क्षमता आहे.
या आजच्या या निर्णयामुळे चौतीस हजार कोटी इतका मोठा आर्थिक बोजा आता राज्य सरकारवर पडणार आहे, राज्याच्या तिजोरीवर पडणार आहे. तर हा जो अतिरिक्त आर्थिक बोजा जो आहे तो त्यामुळे राज्यातल्या ज्या चालू असलेल्या ज्या विकास योजना आहेत त्याच्यावर कितपत परिणाम होईल असं आपल्याला वाटतं?
काही होणार नाही, सगळ्या विकास योजना नीट चालू राहतील. आणि मी तुम्हाला म्हटल्याप्रमाणे उत्पन्नाचे नवीन स्रोत शोधणं, फायनान्स कॉर्पोरेशन एक फॉर्म करून काही डिपॉझिट इन्व्हाइट करणं लॉंग टर्म मुदतीवर आणि शॉर्ट म्हणजे छोट्या व्याजावर, असे खूप उपाय या देशाच्या या राज्याच्या अर्थमंत्र्यांच्या डोक्यात आहेत. राज्याचे अर्थमंत्री सुधीर मुनगंटीवार हे इतके मेहनती आहेत, कल्पक आहेत आणि त्यामुळे ते याच्यातून मार्ग काढतील.
दादा, एक शेवटचा प्रश्न विचारतो की ही जी कर्जमुक्ती आहे या योजनेची अंमलबजावणी नेमकी कधीपासून आणि कशी होणार आहे आता?
एक मोठा रिलीफ आपण आठ दिवसापूर्वीच दिला की ज्या हे जे लोनला एलिजिबल होणार आहेत शेतकरी, ते एनपीए झाल्यामुळे ते एलिजिबल नव्हते, आता एलिजिबल होणार आहेत, तर त्यांना दहा हजार रुपये त्यांना मिळणाऱ्या भविष्यातल्या कर्जाचा आपण ऍडव्हान्सच द्यायला सुरुवात केली. जे ऑलरेडी सुरू आहे जिल्हा मध्यवर्ती बँकांमध्ये तर काहीच अडचण नाही, नॅशनल बँकांनाही काल आज सूचना गेल्या असतील. आता त्याच्यापेक्षा जास्त लोन हवं असेल, मी कर्जमुक्त झाल्यामुळे मला एक पन्नास हजार द्या, याची जोडणी करायला थोडा वेळ लागेल असं मी मानतो. आणि त्यामुळे यात थोडा शेतकऱ्यांनी सरकारला वेळ दिला पाहिजे की तुम्हाला सायकोलॉजिकल रिलीफ तर देऊन टाकला की तुमच्या आता कर्जमाफी झाली, तुम्हाला आता रोज कोणी डोकं खायला येणार नाही, पण आता ते नील होऊन तुम्हाला नवीन लोन मिळायला थोडा वेळ लागेल, तो कमीत कमी वेळ जावा असा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री महोदयांचा आहे.
राज्य सरकारनं आज जो हा ऐतिहासिक निर्णय घेतला आणि कर्जमाफीच्या या महत्त्वपूर्ण निर्णयाविषयी आपण आमच्याशी दूरध्वनीवरून संवाद साधलात त्याबद्दल आपले मनपूर्वक आभार दादा, धन्यवाद. राज्य सरकारनं आज जाहीर केलेल्या कर्जमाफीच्या घोषणेनं राज्यातल्या शेतकऱ्यांमध्ये आनंदाचं वातावरण आहे. राज्यातल्या शेतकऱ्यांच्या या काही प्रतिक्रिया.
संपूर्ण शेतकऱ्यांचा कर्जमाफीचा निर्णय घेतलेला आहे, त्याबद्दल मी संपूर्ण सर्व शेतकऱ्यांच्या वतीने त्यांचे खूप खूप आभार मानतो. वास्तविक पाहता त्यांनी हा निर्णय शेतकरी संपाच्या अगोदरच घ्यायला हवा होता.
सरकारने निर्णय घेतलेला आहे दीड लाख कर्ज माफ करण्यासाठी, ह्या खूप चांगला निर्णय घेतलेला आहे. आणि जे रेग्युलर कर्ज भरतात त्यांच्यासाठी पंचवीस हजार रुपयाचं अनुदान हे एक खूप उत्तम चांगलं केलेलं आहे. आणि यांच्या याच्यापासून सने शेतकऱ्याला खूप क्रांती मिळेल आणि समोर चांगले शेती करू शकेल.
पंचवीस हजार रुपये जे ज्यांच्यावर कर्ज नाही त्यांना देत आहे, हे एक खूप मोठी वाटा आहे, सिंहाच्या वाटा आहे सरकारच्या.
कर्ज माफ करून सातबारा जो कोरा केला तर त्यांना उच्च कोटीचा निर्णय घेतला आहे, त्याच्याबद्दल आप आम्हाला अभिमान वाटत आहे. आणि ज्या कोणी कास्तकाराचे नियमित जे क भरतात कर्ज त्यांच्यासुद्धा काही त्यांनी योजना केल्या आहेत, तर त्याच्याबद्दलही जानकारी मिळाली होती, हे सुद्धा चांगलं आहे.
महाराष्ट्र सरकारने दीड लाखापर्यंत सरसकट कर्ज माफी दिली, त्यामुळे शेतकरी बुलढाणा जिल्ह्यातील शेतकरी हा आनंदित झालेला आहे.
पेरणी करता आता ते उत्साहित झाले आणि बी बियाणे घेऊन आपली सर्व शेती पेरण्याच्या तयारीत आता शेतकरी आनंदात आहे.
पंतप्रधान नरेंद्र मोदी आपल्या तीन राष्ट्रांच्या दौऱ्याच्या पहिल्या टप्प्यात आज पोर्तुगालची राजधानी लिस्बन इथं पोहोचले. त्यानंतर लगेचच त्यांनी पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांची भेट घेतली. दोन्ही नेत्यांमध्ये विविध मुद्द्यांवर द्विपक्षीय चर्चा झाली. विज्ञान, अंतराळ संशोधन, क्रीडा तसंच करविषयक एकूण नऊ करारांवर दोन्ही राष्ट्रांमध्ये स्वाक्षऱ्या झाल्या. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते भारत पोर्तुगाल आंतरराष्ट्रीय स्टार्टअप हबचं उद्घाटनही झालं. मोदी यांच्या भेटीमुळे भारत आणि पोर्तुगाल यांच्यातले संबंध अधिक दृढ होतील असा विश्वास पोर्तुगालचे पंतप्रधान अँटोनियो कोस्टा यांनी व्यक्त केला. तर पोर्तुगाल हा भारताचा जवळचा मित्र असून विज्ञान तसंच अंतराळ क्षेत्रात भविष्यात दोन्ही राष्ट्रांमध्ये अधिक सहकार्याला वाव असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी सांगितलं. पोर्तुगाल भेटीनंतर नरेंद्र मोदी दोन दिवसांच्या अमेरिका दौऱ्यासाठी वॉशिंग्टन डीसी इथं रवाना होणार आहेत. या भेटीत ते अमेरिकेचे अध्यक्ष डोनाल्ड ट्रम्प यांची भेट घेतील. या दोन नेत्यांची ही पहिलीच भेट आहे. दौऱ्याच्या अखेरच्या टप्प्यात पंतप्रधान नेदरलँडला रवाना होतील. पंतप्रधान नरेंद्र मोदी उद्या आकाशवाणीवरच्या मन की बात या कार्यक्रमातून जनतेशी संवाद साधणार आहेत. कार्यक्रमाचा हा तेहतीसावा भाग असणार आहे. आकाशवाणी आणि दूरदर्शनच्या सर्व वाहिन्यांवरून सकाळी अकरा वाजता हा कार्यक्रम प्रसारित होईल. त्यानंतर लगेचच आकाशवाणीवरून प्रादेशिक भाषेतला अनुवाद प्रसारित करण्यात येईल. प्रादेशिक भाषेतला अनुवाद उद्या रात्री आठ वाजता पुन्हा प्रसारित करण्यात येईल. व्यापाऱ्यांना निरनिराळ्या करांच्या जाचातून मुक्ती देण्यासाठीच जीएसटी पद्धत अवलंबण्यात आली असून त्याचा लाभ छोट्या व्यापाऱ्यांना होईल असा विश्वास वित्तमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी व्यक्त केला आहे. लेखापरीक्षक संघटना आणि भाजपा मीरा भाईंदर विभाग यांच्या संयुक्तपणे आयोजित केलेल्या जीएसटी मार्गदर्शन परिषदेत ते काल बोलत होते. देशाची विविधता लक्षात घेऊन करप्रणालीत सुसूत्रता आणली आहे, मात्र तरीही संभाव्य अडचणी लक्षात घेऊन त्यात वेळोवेळी बदल केले जातील असं ते म्हणाले. समाजाच्या शेवटच्या घटकाचा विचार करून जीएसटी परिषद काम करेल अशी ग्वाही मुनगंटीवार यांनी दिली. समता अभियान परिषद या वर्षाअखेरपर्यंत राज्यभरात आपल्या शाखा सुरू करणार असल्याचं माजी खासदार डॉक्टर भालचंद्र मुणगेकर यांनी सांगितलं. हिंगोलीमध्ये आयोजित समता अभियान परिषदेत ते आज बोलत होते. या अभियानामध्ये राज्यघटनेचे संवर्धन आणि संरक्षण, अनुसूचित जाती जमाती, अल्पसंख्याक, भटक्या विमुक्त जमाती यांच्यावरील वाढत्या अत्याचाराविरोधात जनमत संघटित करण्याचा प्रयत्न केला जाईल असं त्यांनी सांगितलं. दलित, आदिवासी, भटके विमुक्त अशा बहुजन समाजाच्या संरक्षणासाठी लढा उभारणार असल्याचंही ते म्हणाले. देशात आणि राज्यातही दलितांवरच्या अत्याचारात वाढ होत असल्याचा आरोप मुणगेकर यांनी यावेळी केला. या कार्यक्रमाला विविध क्षेत्रातले मान्यवर आणि नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
येत्या सोमवारी साजऱ्या होणाऱ्या रमझान ईदच्या निमित्तानं बाजारपेठा फुलून गेल्या आहेत. लातूरच्या सुभाष चौक भुसार लेन भागात निरनिराळ्या वस्तूंच्या खरेदीसाठी मुस्लिम बांधवांनी गर्दी केली आहे. कपडे, चप्पल यासह सुकामेवा, फळं यांच्या खरेदीकडे नागरिकांचा कल आहे. रमजान निमित्त नागपूरमधल्या मोमीनपुरा भागातही दुकानं सजली आहेत. बाजारात विविध प्रकारच्या आणि रंगांच्या शेवया विक्रीला आल्या असून शीरकुर्मासाठी लागणारा सुकामेवा तसंच विविध प्रकारची अत्तरं, कपडे, बांगड्या यांच्या खरेदीसाठी नागरिकांची झुंबड उडाली आहे. ज्ञानोबा माऊली तुकाराम असा जयघोष करत विठुरायाच्या दर्शनासाठी पंढरपुराकडे निघालेल्या संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीनं निरेत स्नान करून सातारा हद्दीत लोणंदमध्ये प्रवेश केला आहे. संत तुकाराम महाराजांच्या पालखीनं आज उडवंडी इथून प्रस्थान केलं. ही पालखी रात्री बारामतीच्या शारदा विद्यालयाच्या प्रांगणात मुक्काम करेल.
पाऊले चालती पंढरीची वाट, पाऊले चालती पंढरीची वाट.
शेगाव इथल्या संत गजानन महाराजांच्या पालखीचं आज उस्मानाबाद शहरात आगमन झालं. शहरातल्या प्रमुख रस्त्यांवर रांगोळ्या काढून इथल्या नागरिकांनी पालखीचं उत्साहात स्वागत केलं. उद्या सकाळी ही पालखी तुळजापूरकडे प्रस्थान करेल.
दुःखी संसाराची
यंदा या पालखीचं सुवर्णमहोत्सवी वर्ष असल्याची माहिती पालखी प्रमुखांनी दिली.
दुःखी संसाराची तोडून या गाठ.
जम्मू काश्मीरमध्ये पूंछ जिल्ह्यात पाकिस्तानी सैन्यानं केलेल्या हल्ल्यात शहीद झालेले औरंगाबाद जिल्ह्यातले नाईक संदीप जाधव यांच्या पार्थिवावर आज सकाळी केळगाव इथं लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. संदीप जाधव अमर रहे अशा घोषणा देत गावकऱ्यांनी त्यांना अखेरचा निरोप दिला. सैन्य दलातर्फे हवेत बंदुकीच्या फैरी झाडत शहीद संदीप जाधव यांना मानवंदना देण्यात आली. यावेळी विधानसभेचे अध्यक्ष हरिभाऊ बागडे, खासदार चंद्रकांत खैरे, आमदार अब्दुल सत्तार यांच्यासह लष्करी अधिकाऱ्यांनी शहीद जाधव यांना श्रद्धांजली वाहिली. कोल्हापूरमध्ये गोगवे या गावी शोकाकुल वातावरणात शहीद सावन माने यांच्या पार्थिवावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार करण्यात आले. लष्कर आणि पोलिसांकडून हवेत बंदुकीच्या तीन फैरी झाडत शहीद माने यांना मानवंदना देण्यात आली. समाज कल्याण राज्यमंत्री दिलीप कांबळे, आमदार अमल महाडिक, सत्यजित पाटील सुरडकर यांच्यासह विशेष पोलीस महानिरीक्षक विश्वास नांगरे पाटील यांनी यावेळी श्रद्धांजली वाहिली.
काश्मीरमध्ये प्रत्यक्ष नियंत्रण रेषेलगत गस्त घालताना पाकिस्तानच्या बॅट या सीमाकृती दलानं केलेल्या हल्ल्यात भारतीय सैन्याचे हे दोन जवान शहीद झाले. बॅडमिंटनपटू के श्रीकांतनं आज ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक मारली आहे. श्रीकांतनं चौथ्या मानांकित चीनच्या शी युकीवर एकवीस दहा एकवीस चौदा असा सरळ गेममध्ये विजय मिळवला. श्रीकांत सलग तिसऱ्यांदा खुल्या स्पर्धेच्या अंतिम फेरीत पोहोचला आहे. सिंगापूर स्पर्धेत श्रीकांतचा पराभव झाला होता, तर इंडोनेशिया खुल्या स्पर्धेत विजेतेपद त्यानं पटकावलं. ही स्पर्धा जिंकणारा तो पहिला भारतीय पुरुष बॅडमिंटनपटू ठरला होता. जागतिक हॉकी लीग स्पर्धेच्या उपांत्य फेरीच्या आज पाचव्या ते आठव्या स्थानासाठी झालेल्या लढतीत भारतानं पाकिस्तानचा सहा विरुद्ध एक गोलनं धुव्वा उडवला. भारतातर्फे रमणदीप सिंगनं दोन गोल झळकावले, तर तलवीर सिंग, आकाशदीप सिंग, हरमनप्रीत सिंग आणि मनदीप सिंग यांनी प्रत्येकी एक गोल केला. पाचव्या आणि सहाव्या स्थानासाठी आता भारताची लढत कॅनडाशी होईल. आयसीसी महिला जागतिक क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत भारतानं इंग्लंडवर पस्तीस धावांनी मात करून स्पर्धेतली पहिली लढत जिंकली आहे. भारतानं इंग्लंडसमोर विजयासाठी ठेवलेल्या दोनशे ब्याऐंशी धावांचं आव्हान इंग्लंडला पेलवता आलं नाही. इंग्लंडचा संघ सत्तेचाळीस षटकात दोनशे सेहेचाळीस धावा करून गारद झाला. तत्पूर्वी पूनम राऊतच्या शहाऐंशी धावा आणि नव्वद धावांची धडाकेबाज खेळी करणारी स्मृती मंधना यांच्यामुळे भारताच्या डावाला आकार आला. कर्णधार मिताली राजनं एकाहत्तर धावा करत धावसंख्येत महत्त्वाची भर घातली. हवामान. नाशिकमध्ये मुसळधार पाऊस सुरू असून उस्मानाबाद आणि बुलडाण्यात रिमझिम पावसानं हजेरी लावली आहे. येत्या चोवीस तासात कोकण आणि गोव्यात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामान विभागानं वर्तवली आहे. याच काळात कोकण आणि गोव्यात तुरळक ठिकाणी जोरदार तर उत्तर कोकणात तुरळक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान खात्यानं दिला आहे. तापमान अंश सेल्सिअसमध्ये मुंबई कमाल तेहतीस, किमान सत्तावीस, नागपूर सदतीस आणि चोवीस, पुणे तीस आणि चोवीस, औरंगाबाद तीस आणि तेवीस, नाशिक पंचवीस आणि बावीस, कोल्हापूर अठ्ठावीस आणि तेवीस, रत्नागिरी एकतीस आणि पंचवीस, सोलापूर पस्तीस आणि तेवीस आणि अमरावती कमाल सदोतीस आणि किमान पंचवीस अंश सेल्सिअस. ठळक बातम्या पुन्हा एकदा. राज्यातल्या चाळीस लाख शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करण्याचा राज्य सरकारचा महत्त्वपूर्ण निर्णय. छत्रपती शिवाजी महाराज कृषी सन्मान योजनेच्या माध्यमातून चौतीस हजार कोटी रुपयांची ऐतिहासिक कर्जमाफीची मुख्यमंत्र्यांची घोषणा. शेतकरी पुन्हा कर्जबाजारी होऊ नये म्हणून शेती क्षेत्रातील गुंतवणूक वाढवण्याचा राज्य सरकारचा निर्धार. भारत आणि पोर्तुगाल यांच्यात विज्ञान, अंतराळ संशोधन तसंच करविषयक एकूण नऊ सामंजस्य करार. जम्मू काश्मीरमध्ये कर्तव्य बजावत असताना वीरमरण आलेले जवान संदीप जाधव आणि सावन माने यांच्यावर लष्करी इतमामात अंत्यसंस्कार. भारताच्या के श्रीकांतची ऑस्ट्रेलियन खुल्या सुपर सिरीज बॅडमिंटन स्पर्धेच्या अंतिम फेरीत धडक. जागतिक हॉकी लीग सेमीफायनलमध्ये भारतानं पाकिस्तानचा सहा विरुद्ध एक गोलनं उडवला धुव्वा. आणि आयसीसी जागतिक महिला क्रिकेट अजिंक्यपद स्पर्धेत भारताची इंग्लंडवर पस्तीस धावांनी मात. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूयात उद्या सकाळी साडेआठ वाजता आपल्या सह्याद्री वाहिनीवर. नमस्कार.